नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल पुन्हा बंद पाडण्याच्या विघ्नसंतोषी लोकांचा डाव हाणून पडला. अफवा आणि चुकीची माहिती पसरवणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार, NEHTDCचे नानासाहेब वाघमारे. मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल सुरू करू द्यायचं नाही. हे हॉस्पिटल खंडर बनवण्याच्या आणि चुकीच्या लोकांच्या घशात घालण्याचा डाव काही विघ्नसंतोषी लोकांनी आखला होता. मात्र इथल्या अधिकृत कामगारांनी तो हाणून पाडला. NEHTDCच्या माध्यमातून वॉलनेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात आलं आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना देखील काही लोकांनी चुकीच्या पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न केला. तसेच समाजात अफवा पसरवण्याचे काम सुरू आहे. चुकीची माहिती देणारे आणि अफवा पसरवणाऱ्या लोकांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार आहेत, असा इशारा NEHTDCचे नानासाहेब वाघमारे यांनी दिला आहे. मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटलमध्ये प्रसार माध्यमांशी नाना वाघमारे हे बोलत होते. यावेळी वॉलनेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, union leader Satish Vaydande आणि राजू लोंढे हे उपस्थित होते. RPI Athawale गटाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, NEHTDCचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि RPI पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल हे 1 मे 2025 पासून पूर्ववत सुरू करण्यात आले आहे. सध्या OPD सुरू आहे. टप्प्याटप्प्याने सर्व विभाग सुरू केले जात आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते 25 तारखेला या हॉस्पिटलचं पुन्हा एकदा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र हा कार्यक्रम होऊ नये यासाठी चुकीच्या पद्धतीनं डाव आखला गेला. जे लोक या रुग्णालयाचे कामगार नाहीत, ट्रस्टी नाहीत किंवा त्यांचा कोणत्याही गोष्टीशी संबंध नाही, त्या लोकांनी हातात स्टे ऑर्डर नसताना स्टे आहे असं सांगून चुकीच्या पद्धतीने आमच्यावर आरोप केले. मात्र केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये कामगारांचा मेळावा यशस्वी झाला. कोल्हापूर धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून अद्यापही आम्हाला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार झालेला नाही किंवा आम्ही मागितलेल्या कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता झाली नाही. यावेळी विरोधकांच्याकडून चुकीची दिशाभूल सुरू आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे आम्ही केलेला कायदेशीर करार किंवा आमच्याकडच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. कामगारांना त्यांची थकीत देणे मिळू नये, त्यांना रोजगार मिळू नये यासाठी काही विघ्नसंतोषी लोक चुकीच्या पद्धतीने आरोप आणि प्रत्यारोप करत आहेत. अशा लोकांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असेही यावेळी सांगण्यात आलं. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतले जाणार आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते मयत कामगारांच्या वारसदारांना आणि आता कार्यरत असणाऱ्या कामगारांना निधी आणि त्यांचे थकीत वेतन दिलं जाणार होतं. मात्र त्याला सुद्धा आडकाठी करण्यात आली. जे आता या हॉस्पिटलला विरोध करत आहेत ते मागील 4 वर्ष हॉस्पिटल बंद होतं त्यावेळी कोठे होते, असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला.
होता. आता नाना वेगळे शब्द बोलतायत. आम्ही जी पत्रिका छापली, तुम्हाला सगळ्यांना मी पाठवलेली आहे, त्या हातात दिली आहे, तुम्ही नीट वाचा. Rededication of the hospital to the services of suffering humanity. म्हणजे त्या दिवशी आम्ही प्रार्थना करून, आमचे बिशप बोलवून, आमचे पाळकवर्ग बोलवून आम्ही प्रार्थना केली आणि आठवले सर स्वतः त्या प्रार्थनेला उभे राहिले, स्वतः ते सगळे गेस्ट आमचे उभे राहिले. तर तो आमचा रिडेडिकेशन, आम्ही कुठली गोष्ट प्रार्थनेशिवाय चालू करत नाही. तर जसं उद्घाटन साहेबांच्या हस्ते आम्ही ठेवलं होतं त्या दिवशी आणि प्रार्थना ठेवली होती. ऑलरेडी 1 तारखेला आम्ही काम चालू केलं, कारण घाणीत कुठं बोलवणार हो तुम्ही लोकांना? तुम्ही पूर्ण दवाखाना इतके दिवस बंद होता, स्वच्छ करणं, हे करणं, हे करून आम्ही मग पुढच्या तारखेला प्रार्थना आणि हे ठेवलं होतं आणि त्याच सुमारास साहेब पण इथे आले, त्यामुळे दोन्ही गोष्टी आम्ही ठेवल्या. आमचं आमचं रिडेडिकेशन झालंय, प्रार्थना झाली त्या दिवशी. मिशन हॉस्पिटल म्हणून आम्हाला प्रार्थना करूनच आम्ही आत जात असतो.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.